मित्रांनो, बिंजोडच्या क्षेत्रामध्ये 15 वर्ष सलग आपला अधिराज्य गाजवणारा म्हणजेच आपला MH king Sarja, Vishnu Sheth Patil Padalegaon यांचा सर्जा, ज्याने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं नाव लौकिक केलं, तो हाच तो सर्जा. एक आज मोठी शर्यत झाली. तर दादांशी दोन शब्द बोलूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय नाव आपलं?
हर्षल विष्णू पाटील.
दादा, आज एक प्रेक्षणीय बिंजोड शर्यत होती आणि नेहमी आपण बघतो सर्जा म्हणजे बिंजोड शर्ती करतो. आज संध्याकाळीच आपल्याला मोठ्या शर्ती बघायला भेटणार. आज एक लवकरच शर्यत जमवली आणि त्या शर्यतीमध्ये विजय मिळाला. काय बोलता आजच्या शर्यतीबद्दल?
लवकर शर्यत अशी जमवली कारण की काही जणांचा गैरसमज आहे की सर्जा हा संध्याकाळच्या वातावरणात पलतो, म्हातारा आहे, ऊन सहन नसेल होत. पण त्यांना सर्जाचा इतिहास नाही माहिती आहे की जेवढी गरमी होईल तेवढा सर्जा पल वाढवतो त्याचा. आणि अजून काही जणांची अशी इच्छा असेल की आपण लवकर शर्यत करू, तर आम्ही सकाळी शर्यत करायला तयार आहे. आम्ही ज्यांची ज्यांची इच्छा आहे सर्जाची शर्यत करायची, त्यांच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करणार आहे, सगळ्यांना चान्स देणार आहे. आणि म्हणजे समोरच्यांचं असं मत होतं की आज 2 वाजता शर्यत होणार झाली पाहिजे तर आम्ही शर्यत करतो. तर दादा बोलले की 2 नाही, तुम्ही सकाळी 10ला बोला, 8ला बोला, आम्ही 8लाही शर्यत करायला तयार आहे. त्याच्यामुळे आज लवकर शर्यत केली आहे. आम्हाला हे चांगलं वाटतंय की आज लवकर शर्यत झाली आहे.
ओके दादा, बघायचं झालं तर गुगली सोबत आपण म्हणजे पहिल्यामध्ये पण पळालेलो होतो, आज विरोधामध्ये पडलो, म्हणजे कशी काय शर्यत जमली? कारण
गुगलीशी आमची शर्यत ऍक्च्युली जमत नव्हती. गुगलीवाले आमच्या विरोधात बैल सुद्धा देत नव्हते. तर आम्ही गुगलीवाल्यांशी कॉन्टॅक्ट केला की ही शर्यत आपली नाही असं समजून आपण फक्त सोन्याची शर्यत खेळतोय असं समजून ते करत सुद्धा नव्हते आणि आमच्याशी शर्यत गुगलीवालेही करणार नाही आणि आम्ही देखील त्यांच्याशी शर्यत याच्या पुढे करणार नाही.
शर्यत करू.
फक्त ही शर्यत फक्त आम्हाला सोन्याची शर्यत करायची होती, त्या कारणात ही शर्यत जमली आहे.
दादा, आताच मी बघितलं की शर्यत जिंकली आणि जिंकल्या जिंकल्या बाबांनी परत नाव दिलंय, काय म्हणजे विषय काय?
बाबांचा पहिल्यापासून खेळच तसा आहे. शर्यत जिंकली किंवा हारली, बाबा बिंजोडलाच खेळतात. आणि बाबांचा एक इतिहास आहे, ज्यांना हरवलं त्यांना पुन्हा चान्स द्यायचा, हा बाबांचा इतिहास आहे.
100%. इतिहास बोलायचं झालं तर पंढरी शेठ फडके म्हणजे आप्पांच्या सोबत पण तुमच्या खूप साऱ्या शर्यती झाल्यात.
हो.
ह्या शर्यती व्हायच्या का अगोदर तुमच्या?
आप्पांसोबत म्हणजे एवढ्या पहिल्या शर्यती झाल्या आहेत, पण आमच्या काही वर्षानंतर आमच्या शर्यती बंद झाल्या आहेत. दोन्ही गाडा मालक एकत्र आले होते, चांगले संबंध होते आणि नियोजन देखील चांगले करायचे. आणि आप्पा आणि बाबा हे दोन गाडा मालक एकत्र येऊन जेव्हा महबूब आणि सुलतान ही गाडी कोणाला मरत नव्हती ना, ती गाडी या दोन गाडा मालकांनी मुंबईत मारलेली आहे पहिल्यांदा.
दादा, आता मधल्या कालामध्ये ना कुठेतरी सर्जा म्हणजे कमी कमी वाटत होता आणि आज नक्की सुंदर सोबत आज आपल्याच नियोजनामध्ये तुमच्याच नावावरती पलता, म्हणजे सुंदर कसं काय तुमच्या नावावरती पळायला लागला? काय म्हणजे करार वगैरे कसा काय?
करार वगैरे म्हणजे आमचा एक चांगले संबंध आहेत. फक्त सुंदरवाल्यांची आम्ही माफी मागतो की मागच्या अड्ड्यात आमच्याकडनं चुकी झालेली की आम्ही बैल मागच्या अड्ड्यात पळवला आणि त्याच्यामुळे सर्जाला पराभव देखील घ्यावा लागलाय.
पण मागच्या अड्ड्यात देखील सुंदर जरी सुंदर असता तर आम्ही नक्कीच शर्यत अंतरात जिंकलो असतो.
100%. कारण का ह्या गाडीला ना स्पीडच एक भयानक स्पीड लागलाय.
हो.
समोरची गाडी पण सोन्या आणि गुगली हीच गाडी म्हणजे आज गुगली बघायला गेलं ना तर टॉप टॉप मध्ये पळतोय आणि आपल्या सरच्या सोबत पण पळालेला आहे.
टॉप आहे.
मागच्या वेळेस पण आपण मला तर वाटतं याच मैदानामध्ये का बोनोलीच्या मैदानामध्ये आपल्याला गुलाल पण भेटलेला.
हो हो.
तर म्हणजे एक मैत्रीपूर्ण शर्यत होती आपली गुगली सोबत.
बोनिवलीच्या अड्ड्यामध्ये गुगली आणि सर्जा टाकलेले तेव्हा सुद्धा महेश शेटची शर्यत होती आमची.
बरोबर.
आणि आज गुगली सोन्यासोबत पळायला तेव्हा तेव्हा देखील तीच शर्यत आहे. फक्त आम्हाला गुगलीची काय अशी शर्यत वगैरे हे नव्हतं आमचं.
आणि आता पण बघतोय आपण बाबा म्हणजे अगोदर पण जशा शर्ती करायच्या ना तशाच करतोय. म्हणजे जरी पण हारलो किंवा जिंकलो तरी पण बिनजोडला लगेच नाव द्या किंवा त्याच मालकावरती नाव फिरवा.
हो.
कसं काय म्हणजे ही थिंकिंग तरी कशी आहे? कोणच मालक असं करत नसेल.
ना, ते पहिल्यापासून बाबांचा आहे की कोणाचा म्हणजे कोणी आपल्याला हरवलाय ना तर त्याच्याशी शर्यत बिंदास खेळायची आणि कोणाला आपण हरवलाय त्याच्याशी सुद्धा खेळायची.
म्हणजे एकदम
आपल्या मालकामध्ये धमक आहे, आपल्या बैलामध्ये धमक आहे, शर्यती बिंदास खेळायच्या.
बरोबर. आता काय अपेक्षा असणार आहे बघा, आता सर्जा 15-16 वर्षाचा होऊन सुद्धा आणखी त्याच वेगाने पळतोय. कुठे ना कुठेतरी आज ना उद्या कमी होईल. तुम्ही प्रत्येक वर्षी बोलता की आता सर्जा कुठेतरी कमी होत चाललाय, कमी होत चाललाय, पण जेव्हा जेव्हा मालकाला ना गुलाल नाही भेटत ना तेव्हा तेव्हा सर्जा तुम्हाला गुलाल देतो आणि तो पण मोठा गुलाल देतोय.
अपेक्षा हो, नक्कीच मालकासाठीच पळतोय तो आणि सर्जाकडनं अपेक्षा म्हणजे सर्जाचे उपकार फेडायला आम्हाला जागा नाहीये.
बरोबर.
आज आम्ही बोलतो की बैलाचा वय झाला, जर वाटला कुठे बैल डाऊन आहे तर आम्ही आराम सुद्धा देऊ. पण बैल आम्हाला असं वाटतं की बैलाला आराम द्यायचा, पण बैल सांगतोय नाही, मी अजून थकलेलो नाही, मी म्हातारा झालो पण मी थकलो नाही, मला अजून पळायचं, मालकाचं अजून नाव करायचं आणि बैल त्याच याच्यात बैल पळतोय.
जे बरोबर. जेव्हा जेव्हा सर्जा आपला बसलेला होता, डिस्कोला आपण टेम्पो मध्ये टाकला, तेव्हा सर्जाचा स्वभाव कसा असायचा?
सर्जाचा स्वभाव म्हणजे आम्ही डिस्कोला न्यायचो सर्जाला, सर्जाचा असा स्वभाव आहे, सर्जाला एकदा सोडला ना की ते टेम्पोत तो धावत जायचा. पण मधला काल होता आम्ही सर्जाला बंद केलेला, डिस्कोला पळवायचो, पण बैल तेव्हा नाराज असायचा की मला नाही नेत, मला नाही नेत. पण बाबांचा एक होता की जेव्हा डिस्कोला आम्ही काढायचो तेव्हा सर्जाच्या अंगावर गुलाल टाकल्याशिवाय बाबांनी कधीच बैल गोट्यातून काढला नाही. कारण की बैलाने जो नाव केलेला होता, बाबांनी बैलाला तोच मान ठेवलेला, त्याचा मान कधी काय कमी नाही केला सर्जाचा आणि त्याची सेवा सुद्धा कमी नाही केली.
बरोबर
आज तो त्याचीच जाण मालकाचे म्हणजे हे करतोय की मालकाचं नाव करतोय आणि सर्जाचे उपकार आम्ही कधीच फेडू शकत नाही.
बरोबर बरोबर. आणि आज डिस्कोला पण मैदानामध्ये आणलाय.
हो, डिस्को आता नक्कीच निघालाय, बघताय तुम्ही डिस्कोला देखील काढलाय.
ओके, तर आता डिस्को पण चाललाय. दादांचा वेळ नाही घेऊ कारण का डिस्कोची शर्यत आहे.
हो, बहुतेक शर्यत फेरा आहे, फेरा आहे.
ओके, बहुतेक शर्यत देखील करायची डिस्को. ओके, फेरा फेरा काढायचा डिस्कोचा. बरेच दिवसानंतर दुखापतीतनं निघालाय. डिस्को मध्येच आपल्याला एकदम मैदान दिसला पण होता, पण कुठे ना कुठेतरी दुखापत असल्यामुळे डिस्कोला कमी पळवत आहेत. त्याच्यानंतर एक आपल्याला किशन पण बघितलेला आहे, जो घाटावरती आता सध्या पळतो आणि नंबर मध्ये आहे.
डिस्कोला किशन घाटावर म्हणजे तो पावसाळ्यात तुम्हाला नक्कीच घाटावर दिसणार.
हम्म.
आणि डिस्कोचा झाला राहिला विषय डिस्कोचा, डिस्को देखील लवकर दिसला असता, पण आमचेच काही आहेत ज्यांनी डिस्कोची अफवा केली आहे की बैल मारतोय की बैल फाकतोय.
हम्म.
पण ज्यांच्या ज्यांच्या बैलांशी आम्ही सध्या डिस्कोला फेरे मारलेत, जाऊन तुम्ही त्या मालकांना विचारा की डिस्कोने तुमच्या बैलाला मारलाय का तुमच्या बैलाला घेऊन कुठे फाकलाय.
हम्म.
फक्त काय माहितीये का, आमचेच आहेत जे असे बोलतात की हा बैल याच्याशी बैल नका टाकू, हा फाकतोय, हा बैलांना मारतोय. हा गैरसमज आमच्या लोकांनीच केलेला आहे.
पण नक्कीच डिस्को पण सर्जासारखा दाखवून देणारच आहे येणाऱ्या कालामध्ये. आणि एकदम आजची पण शर्यत एकदम भारी होती. अशाच प्रकारच्या शर्यती आपल्याला डिस्कोला बघायला भेटेल का?
हो.
आणि आपला एवढे सगळे नंदी आहेत, मग घरचा साज पलवायचा विचार करताय का नाही?
घरचा साज म्हणजे आता सुंदर आणि सर्जा हा घरचा साजच होता आज.
घरचा साजच होता आज 100%.
हा तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे. सर्जा आणि डिस्को हे एकत्र नाही पळणार. बाकी डिस्को सोबत किशन पळू शकतो, सर्जा सोबत किशन पळू शकतो, फक्त हे दोन बैल एकत्र नाही पळू शकत, कारण की त्यांचा त्यांचा दोघांचा पटत नाही. बाकी कोणत्याही बैलाशी कोणताही बैल टाका, दोघांमधून कोणाला हे नाही करत बैल.
बरोबर. हम्म.
आज सर्जाची देखील अफवा हीच होती की सर्जा मारतो. बंदी जेव्हा डिस्को पळवायचो तेव्हा काही जण सांगायचे नाही सर्जा नको, आमच्या इथे बैला आणून काही जणांनी रिटर्न नेलेली आहेत की नाही सर्जा सोबत नाही डिस्को सोबत फेरा टाकायचे का, तर सर्जा मारतो आणि कमी पळतो.
हम्म.
पण आज बैल झाली 4 वर्ष पुन्हा एकदा तीच धमक दाखवतो आणि तेच मालक आता फोन करतायत की आम्हाला बैल भेटेल का. मग त्यांना ती आठवण आम्ही कधीतरी करून देतो की नाही बैल मारत होता, बैल कमी पळत होता, नाही भेटणार.
हम्म. काय वाटतं दादा, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सर्जा होईल का तुमच्या दावणीला?
सर्जासारखा आम्ही तुम्हाला सांगू, आम्ही 1000 बैल जरी घेतली तरी आम्हाला असा देव भेटणार नाहीये परत.
100%.
हा आमच्याकडे हा आम्हाला देव आहे, असा परत आम्हाला भेटणार नाही. भले स्पीडवाले भेटतील किती कसेही भेटतील, पण सर्जा आज 16 वर्षात फक्त आम्ही बैल एकदा तास चेंज केला होता बैलाने. आम्ही सगळे मालक म्हणजे सगळी पोरं आणि बाबा वगैरे सगळेच ना आम्ही रात्रभर झोपलो नव्हतो, कारण की पहिल्यांदा फक्त बैलाने एकदाच फक्त तास चेंज केला होता.
हम्म.
आयुष्यात त्याने कधी तास चेंज नाही केला, बैलाला चेंज सुद्धा करून नाही दिलाय. हा सर्जाचा इतिहास आहे.
नक्कीच दादा, खूप सारे शुभेच्छा देतो तुम्हाला. आणि नक्कीच आता येणाऱ्या काळामध्ये आणखी आपल्याला सर्जा पलताना बघायला भेटेल, पण येणारा काल कुठेतरी सर्जाला त्याच्या वयामुळे मागे खेचून जाईल, काय वाटतंय?
धन्यवाद. नाही असं काय नाही, त्याला काल मागे खेचायचं म्हणजे आज त्याच्यामध्ये स्वतःमध्येच धमक येतो, स्वतःच सांगतोय की मला पळायचंय, असं नाही.
मग नक्कीच त्याच्या अपेक्षेसाठी, त्याच्या त्याच्या खुशीसाठी आज पलतोय तो
हो, त्याच्या खुशीसाठी आणि मालकाच्या इज्जतीसाठी बैल पळतोय.
मालकाच्या इज्जती 100%. नक्कीच आज एवढं सगळं नाव करतोय विष्णू शेठ पाटील पडलेगाव, म्हणजे नामची तसा गाडा मालक आज महाराष्ट्रामध्ये नाव आहे. खास करून सर्जाने इथपर्यंत आणलंय आणि याच्या पुढेही नेत राहील. मित्रांनो, कुठे ना कुठेतरी नंदी ना आपल्याला वाटत कमी कमी होत जातो, पण सर्जाचा उलट झालंय. जसं जसं वय वाढत गेले ना, स्पीड वाढत गेलाय आणि नक्कीच मालकासाठी पळणारा हा नंदी आणखी आपल्याला पुढच्या सीझनला देखील पळताना बघायला भेटेल.
नक्कीच.
धन्यवाद.